सर्व वाचकांना कळवण्यात अत्यानंद होत आहे की साई दैनिक साई संध्या, दैनिक विदर्भ सत्यजित हे दोन्ही वर्तमानपत्र ई पेपरच्या माध्यमातून सामाजिक, शैक्षणिक, सांस्कृतिक, साहित्यिक, आध्यात्मिक, राजकीय, शासकीय, प्रशासकीय, खेळ, कला, क्रीडा अशा विविध क्षेत्रातील घडामोडींसोबत सर्वसामान्य कष्टकरी, शेतकरी, व्यावसायिक, नोकरदार अशा विविध जनमानसांच्या समस्यांच्या बातम्या प्रकाशित करून शासनापर्यंत पोहोचवण्याचं अविरत काम सातत्याने करत आहे. आपल्या या प्रसार माध्यमांना महाराष्ट्र राज्याच्या कानाकोपऱ्यातून उत्तमरित्या चांगला प्रतिसाद मिळत आहे. कविता, लेख, धार्मिक साहित्य यांच्या माध्यमातून देखील धार्मिक संस्कृतीचं जतन केलं जात आहे. वाचकांकडून चांगला प्रतिसाद मिळत असून याचबरोबर दैनिक विदर्भ सत्यजित यूट्यूब न्यूज चॅनल व दैनिक विदर्भ सत्यजित न्यूज पोर्टल हे प्रसार माध्यम सुद्धा सुरू आहे. हे सर्व समस्त वाचक, जाहिरातदार बंधू भगिनी आणि आमचे प्रतिनिधी व संपादक मंडळाच्या सहकार्यामुळे शक्य होत आहे. वाचकांकडून मिळत असलेल्या उत्तमरित्या प्रतिसादाबद्दल संपादक मंडळ आपले आभारी आहे. बातम्या व जाहिरातीसाठी संपर्क संपादक उद्धव फंगाळ, मोबाईल नंबर 9511446111.
निवास संस्था व रिलायन्स फाउंडेशनच्या माध्यमातून मौजे पानेरा येथे गाळ काढण्यास सुरुवात. आपण पाहता दैनिक विदर्भ सत्यजित लाईव्ह न्यूज. आमचे परभणीचे प्रतिनिधी मधुकर घुले यांनी दिलेल्या माहितीनुसार 19 फेब्रुवारी रोजी मौजे पानेरा, तालुका जिल्हा परभणी येथे निवास संस्था व रिलायन्स फाउंडेशनच्या माध्यमातून 25 वर्षापूर्वी बांधण्यात आलेल्या कोल्हापुरी व सिमेंट बंधाऱ्यातील गाळ काढण्याला सुरुवात झाली. या बंधाऱ्यामध्ये खूप मोठ्या प्रमाणात गाळ साचल्यामुळे नाल्यातलं पाणी शेतात घुसत होतं. पाणी जास्त पाऊस झाल्याच्या नंतर नाल्यामध्ये पाणी बसत नव्हतं, त्यामुळे पिकाचे नुकसान होत होते. रिलायन्स फाउंडेशन परभणीच्या श्रीमती रुपाताई भांडकर मॅडम व निवास संस्थेचे अध्यक्ष श्री परशुराम कुलकर्णी यांच्या मार्गदर्शनाखाली तालुका समन्वयक सुशील गोरे यांच्या सहकार्यातून खूप मोठ्या प्रमाणात पानेरा गावचा विकास होत आहे. या ठिकाणी पावसाळ्यात वाहून जाणारं पाणी मोठ्या प्रमाणात साचणार आहे. त्यामुळे गावातील 25 विहिरी आणि 21 बोरवेलमधील पाणीसाठ्यात वाढ होणार आहे व जास्त पाणीसाठा झाल्याने शेतीला जवळच्या शेतकऱ्यांना शेतीला सिंचन करून आपल्या पिकांमध्ये सुद्धा देखील वाढ होणार आहे.
या कार्यक्रम प्रसंगी पानेरा गावच्या महिला सरपंच आशामती दत्तराव इंगळे व उपसरपंच उर्मिलाताई उद्धवराव घुले, ग्रामपंचायत सदस्य सरस्वती भरतराव घुले व गाव विकास समितीचे अध्यक्ष मधुकरराव घुले, उपाध्यक्ष एकनाथराव घुले यांच्या हस्ते मशीनचं पूजन करण्यात आलं. पानेरा गावचे प्रतिष्ठित नागरिक उद्धवराव घुले यांच्या हस्ते नारळ फोडून या कार्यक्रमाला सुरुवात करण्यात आली. गावातील सदर शेतकरी गोविंदराव घुले, मुंजाभाऊ इंगळे, भरत घुले, हरिभाऊ इंगळे, प्रकाश इंगळे, गंगाधर इंगळे, सोपान इंगळे, बाळासाहेब राऊत, लक्ष्मण घुले, विजय घुले, किसनराव घुले. उद्घाटन प्रसंगी गावातील बहुसंख्य ग्रामस्थ मंडळी उपस्थित होती.
तालुका जिल्हा परभणी येथे शिवजयंतीच्या शुभमुहूर्तावर पानेरे गावच्या बंधाऱ्यामध्ये जे गाळ साचलेला होता, 25 वर्षापूर्वी कोल्हापुरी बंधारे बांधलेले होते, त्या बंधाऱ्यामध्ये भरपूर प्रमाणात गाळ साचलेला होता. या गाळ साचलेल्याचा कार्यक्रम आज या ठिकाणी निवास संस्था व रिलायन्स फाउंडेशन यांच्यामार्फत मोफत गाळ काढून शेतकऱ्याला देत आहेत. त्या कार्यक्रम प्रसंगी पानेरा गावच्या सरपंच आशामती दत्तराव इंगळे, उपसरपंच उर्मिलाताई उद्धवराव घुले, मेंबर पार्वतीबाई भरत, सरस्वतीबाई भरत घुले आणि इतर ग्रामस्थ मंडळी गोविंदरावजी घुले, त्यानंतर एकनाथराव घुले, मधुकर मनोहर घुले, हरिभाऊ इंगळे, भारत घुले, गाव विकास समितीचे अध्यक्ष मधुकररावजी घुले, अध्यक्ष एकनाथरावजी घुले आणि निवास संस्था रिलायन्स फाउंडेशनचे तालुका समन्वयक सुशील गोरे यांच्या सहकार्यातून हा गाळ काढण्याचा कार्यक्रम आज या ठिकाणी यशस्वीरित्या सुरू झालेला आहे. निश्चित रूपाने या गाळ काढण्यामुळे शेतकऱ्याचं विहिरीला बऱ्याच प्रमाणामध्ये पाण्याचा स्रोत वाढणार आहे आणि या ठिकाणी साचलेल्या पाण्यामुळे बऱ्याच प्रमाणामध्ये या ठिकाणी शेतकऱ्याच्या सिंचनासाठी या पाण्याचा वापर चांगल्यापैकी होणार आहे आणि खूप जलसाठा या ठिकाणी निर्माण होणार आहे. तर यामुळे शेतकऱ्याचं खूप काही रिलायन्स फाउंडेशन व निवास संस्थेच्या मार्फत शेतकऱ्याला फार प्रमाणात मदत होत आहे. रिलायन्स निवास संस्था व रिलायन्स फाउंडेशनचे आमचे पानेरा ग्रामस्थ मंडळी खूप त्यांचे ऋण व्यक्त करत आहेत. खूप खूप त्यांचा हातभार शेतकऱ्यासाठी चांगल्या प्रकारे लाभत आहे. अनेक प्रकारच्या योजना त्यांनी आमच्या गावाला देत आहेत. ते आमच्या गाव त्यांना 5 वर्षासाठी दत्तक म्हणून दिलेलं आहे, बरोबर आहे. तरी हा कार्यक्रम या ठिकाणी चांगल्या प्रकारे व्यवस्थित पार पडला. पुढील मार्गदर्शनासाठी मी सुशील गोरे साहेबांना बोलायला सांगतो, विनंती करतो. सुशील गोरे साहेब.
निवास संस्था आणि रिलायन्स फाउंडेशन यांच्यामार्फत मौजे पानेरा येथे आज शिवजयंतीच्या शुभमुहूर्तावर दिनांक 19 फेब्रुवारी 2024 रोजी मौजे पानेरा येथे नाला खोलीकरणाचे कामाला सुरुवात झाली आहे. आणि ह्या कामासाठी गावातील सरपंच, उपसरपंच, ग्रामपंचायत सदस्य आणि गाव विकास समितीचे अध्यक्ष श्री मधुकरराव घुले, उपाध्यक्ष एकनाथ घुले यांच्यामार्फत ह्या नाला खोलीकरणचे काम हे सुरुवात झाली आहे. आणि या ठिकाणी मोठ्या प्रमाणामध्ये गाळ साचल्यामुळे जे पावसामध्ये वाहून येणारे जे पाणी आहे त्या पाण्याचा या ठिकाणी साठा होत नव्हता. तर भविष्यामध्ये आता नाला खोलीकरण झाल्यामुळे या ठिकाणी मोठ्या प्रमाणामध्ये पाणी साठा उपलब्ध होईल आणि शेतकऱ्यांना जलसिंचनासाठी ह्या पाण्याचा मोठ्या प्रमाणामध्ये उपयोग होईल. आणि या परिसरातील ज्या काही विहिरी आहेत, बोरवेल आहेत, तर त्याला चांगल्या प्रमाणामध्ये पाणी येणार आहे. त्यामुळे भविष्यामध्ये मौजे पानेरा ह्या गावातील शेतकऱ्यांची पाण्याची समस्या ही नक्कीच मिटेल अशी आशा व्यक्त करतो. आणि मौजे पानेरा येथे नाला खोलीकरणचे कामाला सुरुवात झाली आहे आणि हा कार्यक्रम इथे संपन्न झाला आहे.